पाहू शकतो मित्रांनो, कांद्याचा रोप आहे. हे आम्ही आमच्या शेजारी लावलेला आहे कांद्याचा रोप. हे बघा, पाहू शकता तुम्ही. हा मित्र आमचा भाजीपाल्याचा धंदा करत आहे, कारण की एकरभर शेत आहे, पण नांद एकदम भारी आहे मित्रांनो त्यांचा, एकदम बढिया. जेवढं आपण दोन एकरामध्ये काढतो तेवढं एकरमध्ये पीक काढते, भाजीपाला लावते तो. मी तुम्हाला त्याचा व्हिडिओ टाकतो. हे बघा, हे बघा, कांद्यांना कांद्याचा रोप कोणाला लागला तर संपर्क साधू शकता. माझा नंबर आहे ब्याण्णव चौऱ्याऐंशी बारा पंचेचाळीस सत्तेचाळीस. आपण याच्यावरती कॉल करू शकतो. हे बघा, कांद्याचं रोप केवढं झालेलं आहे, जोडून दाखवतो तुम्हाला. हे बघा, कांद्याचं रोप आहे, तर आपण संपर्क पण साधू शकता. हे बघा, त्याच्या धुऱ्यावरती दोडके वेलं पण आहेत, सारेच आहेत. ज्यांना कोणाला काही रोप गिपचं लागत असेल तर संपर्क साधू शकता आपल्याजवळ. धन्यवाद.